हॅलो नमस्कार, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि बेस्ट जाऊ दे हीच महालक्ष्मी चरणी प्रार्थना. तर आज मी हेअरस्टाईलचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे आणि शॉर्ट हेअरसाठी कशी हेअरस्टाईल करायची हे पण मी दाखवणार आहे. आणि मी दोन hairstyles दाखवणार आहे, एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने हेअरस्टाईल कशी करायची, जी कोणीही करू शकेल अशी हेअरस्टाईल आहे आणि एकदम साधी आणि सोपी आहे. तर चला आपण हेअरस्टाईल करून घेऊया. आणि त्याच्या अगोदर जर कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि सबस्क्रायबर शाउटआउटसाठी तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये पिन करून द्या. तर व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला वेळ न लावता आता मी व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात अगोदर मी माझे हेअर कोंब करून घेतलेले आहेत आणि माझे खूप छोटे छोटे हेअर आहेत, तुम्ही पाहू शकताय खूपच छोटे आहेत. अगोदर खूप छोटे होते, थोडीशी तरी त्याची ग्रोथ झालेली आहे, थोडीशी तरी वाढलेले आहेत. आणि आता ह्या छोटे छोटे हेअरची मी हेअरस्टाईल तुम्हाला करून दाखवणार आहे. ज्यांची ज्यांची माझ्या एवढी केस असतील किंवा केसांची हाईट एवढी असेल ना, तर त्यांच्यासाठी ह्या हेअरस्टाईल खरंच खूप उपयोगी आहेत. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात अगोदर मी एका साईडनं असा कोंब करून घेणार आहे, कारण आपल्याला हेअरस्टाईल करायची आहे त्याच्यामुळे. तर आता मी काय करणार आहे, मी इथून एवढा छोटासा इथं भांग पाडलेला आहे आणि त्याच्यानंतर आता मी असं छोट्या छोट्या सेक्शनमध्ये थोडे थोडे केस घेऊन त्यांना मी रोल करते आहे. असं रोल करून घ्यायचं. त्याच्यानंतर पुन्हा अजून एक पार्टिशन घ्यायचं, त्याचे पण असे आपण रोल करून घ्यायचे, ते पण ह्या केसांमध्ये पुन्हा आपण असं रोल करून घ्यायचं. परत पुन्हा दुसरं पार्टिशन घ्यायचं, ते पण इथं रोल करून घ्यायचं. असंच आपण जिथे आपला कान असतो ना तिथपर्यंत आपण ह्या हेअरस्टाईल छोट्या छोट्या करून घ्यायच्या. शक्यतो मी हेअरस्टाईल नाही करत, कारण माझे छोटेसेच केस आहेत आणि मला सोडायला मोकळे खूप आवडतात आणि छान पण दिसतात. त्याच्यामुळे शक्यतो मी ना हेअरस्टाईल करण्याच्या भानगडीत पडत नाही. फक्त कधी काही सणवार असेल, काही कार्यक्रम असेल, लग्न असेल ना, त्यावेळेसच मी हेअरस्टाईल करायला जाते, अन्यथा मी हेअरस्टाईल नाही करत. तर आता ही एका साईडला मी हेअरस्टाईल करून घेतलेली आहे. जास्त जर असं एकदम असं काय बोलतो त्याला चापून चोपून आलं असेल ना, तर थोडेसे केस असे आपण ओढून घ्यायचे, म्हणजे छान हेअरस्टाईल होते. तर मी थोडेसे केस ओढून घेतलेले आहेत आणि असा मी एक टिकटॉकचा क्लिप घेतला आणि ह्या टिकटॉकच्या क्लिपने आपण आता हे सगळे हेअर मागच्या साईडला छान असे क्लिपच्या सहाय्याने अडकून घेऊया.
तर आता इकडच्या साईडनं पण असंच मी रोल करत जाणार आहे. काही नाही, एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे. मी काही सणांना आहे ना अशीच हेअरस्टाईल करते, जास्त वेळ पण लागत नाही, झटपट 5 मिनिटामध्ये सुद्धा होते आणि छान पण दिसते. तर हा भाग थोडासा फुगीर आलेला आहे, थोडंसं आपण पुन्हा क्लिप लावून घेऊया. तर असं आपण हेअरस्टाईल करून घेतली ना, आपण अशी मागच्या साईडला हेअर्स आपले बांधू शकतो, मोकळे सोडू शकतो किंवा एखादा बटन वगैरे लावू शकतो, असं करू शकतो. तर अशा प्रकारे मी हेअरस्टाईल केलेली आहे. तर ही एक हेअरस्टाईल आहे, तुम्ही पाहू शकताय. अशा प्रकारे एकदम साधी आणि सोपी हेअरस्टाईल आहे, कोणीही करू शकेल. आणि मी हे मोकळे सोडलेले आहेत. आणि तुम्हाला जर हवं असेल तर बाजारामध्ये असे छोटे छोटे पफ मिळतात केसांचे, छान असतात, ते पण छान दिसतात. तर माझ्याकडे आहे, मी तो तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे ना बाजारामध्ये डुप्लिकेट केसांचे पफ म्हणजे मिळतात आणि ते पफ तुम्ही असे पूर्ण तुमचे हेअर्स घ्यायचे आणि पूर्ण हेअर्स असे घेऊन पाठीमागच्या साईडला असं एखादं बटन वगैरे किंवा मग एखादं क्लिप वगैरे लावून मग तुम्ही असं त्या क्लचरने असं करून तुमचे हेअर्स असे सेट करू शकता. तर तुम्ही पाहू शकता हे असे सेट करून घेतलेले आहे, तर असं लावून घेतलेलं आहे आणि खूप छान दिसतं हे. एकदम साधी, सिंपल आणि स्वीट अशी हेअरस्टाईल आहे, क्विक 2 मिनिटामध्ये होणारी. तर मी अशीच करते काही काही कार्यक्रमांना, पटकन जर तयार व्हायचं असेल तर. तर कशी वाटली तुम्हाला ही माझी पहिली हेअरस्टाईल? आता मी तुम्हाला दुसरी हेअरस्टाईल दाखवते. तर आता आपण पुन्हा कोंब करून घेणार आहोत. छानपैकी असं कोंब करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर असं मिडल पार्टिशन करून घ्यायचं. मी जास्त असं भांग वगैरे किंवा पाडत नाही, त्याच्यामुळे ना जास्त भांग पडत नाही माझं. तर अशा प्रकारे असं मिडल पार्टिशन करून घेतलं ना की इकडच्या साईडनं इतकेच केस घ्यायचे आणि इतकेच केस घेऊन तुम्ही हे असे पाठीमागच्या साईडला ट्विस्ट करायचे. असं तुम्ही इथे एक क्लिप लावू शकता. तशाच प्रकारे तुम्ही इकडच्या साईडनं सुद्धा घेऊ शकता आणि पुन्हा इकडच्या साईडला तुम्ही क्लिपने ट्विस्ट करून घ्यायचं, लावून घ्यायचं क्लिप ट्विस्ट करून. तर अशा प्रकारे तुम्ही दुसरी हेअरस्टाईलसुद्धा करू शकता. एकदम स्वीट, एका मिनिटामध्ये होणारी ही हेअरस्टाईल आहे, एका मिनिटात होते अशी पटकन हेअरस्टाईल. तर अशी हेअरस्टाईल मी वन पीस असू द्या, ड्रेस असू द्या, त्याच्यावरती मी ही हेअरस्टाईल करत असते. तर कशी वाटली तुम्हाला ही माझी दुसरी हेअरस्टाईल? तर ह्या दोन हेअरस्टाईल आहेत, एकदम साध्या आणि सोप्या आहेत आणि मला साध्या सोप्या सिंपल गोष्टीच आवडतात, त्याच्यामुळे मी तुमच्याबरोबर तशा शेअर करत असते. तर कशी वाटली तुम्हाला ही माझी दुसरी पण हेअरस्टाईल? तर दोन hairstyles मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत आणि अजून मला भरपूर साऱ्या hairstyles येतात, तर त्या पण मी तुम्हाला जर ही हेअरस्टाईल आवडली असेल तर पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला हेअरस्टाईल दाखवत जाईल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि सबस्क्रायबर शाउटआउटसाठी तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये पिन करून द्या. भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.